सन्माननीय व्यासपीठ, सर्व उपस्थित मान्य बंधू आणि भगिनी, पहिल्यांदा मी बांदेश्वराला वंदन करतो. तुम्हा सर्वांचे मी शिंदे शिवसेनेमध्ये स्वागत करतो. इलियास आणि माझं दोन तीन महिने बोलणं चालू आहे, आज करूया उद्या करूया, आणि या गोष्टीला आज मुहूर्त मिळाला. इलियास, तू आमच्यात प्रवेश केलास, यापुढे तुझ्या सुखदुःखात आम्ही सर्वच जण जे मंचावर आम्ही जे सगळेजण बसलो हे तुझ्या प्रत्येक सुखदुःखात आम्ही तुझ्यावर निश्चितपणे असू असं मी तुला ग्वाही देतो. फक्त तुझ्याबरोबरच नाही तर इथं तमाम जे सर्व प्रवेश करतायत त्यांच्याबरोबर सुद्धा आम्ही तुझ्याबरोबर असू. आता निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, प्रवेश चालू आहेत, उद्यासुद्धा प्रवेश आहेत, आज प्रवेश आहे, उद्या आहेत, परवा आहेत, हे सलग तीन दिवस आता प्रवेश आहेत. तर उद्याचा प्रवेश मी आज सांगू शकत नाही, परवा ते इथं सांगू शकत नाही कुठच्या गावात घेणार काय घेणार, पण उद्या आणि परवा निश्चितपणे प्रवेश आहे. त्यामुळे येणाऱ्यांची संख्या वाढत आहे. तुम्ही आता बघा, जसजसं इलेक्शन जवळ येईल तस तसं प्रवेश करतील. विरोधकांमध्ये असे अनेक कार्यकर्ते आहेत ते येणाऱ्या निवडणुकीत आम्हाला सपोर्ट करतील. आणि तुम्हाला मी इथं सांगतो, या सावंतवाडी तालुक्यामध्ये या नऊ जिल्हा परिषदेच्या निवडणुका होत आहेत आणि या नऊ जिल्हा परिषद आम्हाला जिंकायचे आहेत आणि त्यासाठी आमची व्यूहरचना चालू आहे. बांदा जिल्हा परिषदमध्ये आपल्याला उमेदवार द्यायचा आहे. तुम्हा सर्वानुमते म्हणजे ते डिगणे आहे, गायल आहे, डोंगरपाला आहे, नेतर्डे आहे, असनी आहे, तांबोळी आहे आणि बांदा आहे असे गाव येतात. या सर्व कार्यकर्त्यांना एकत्र करून एक दिलाने एक उमेदवार ठरवला जाईल आणि निश्चितपणे तो कसा निवडून येईल यासाठी आपल्याला व्यूहरचना करायची. कोणाच्या नशिबात काय असेल आपण सांगू शकत नाही. आणि बरे बरे पडले, अटल बिहारी वाजपेयी पडलेत, इंदिरा गांधी पडलेत, असे अनेक नेते मी मी म्हणणारे पडलेले आहेत. त्याच्यामुळे आम्हीच निवडून येणार असं कधी होत नाही, इथं कोणी निवडून येऊ शकतो. आणि शंभर टक्के पक्षाची जी ताकद आहे, ज्याला तुम्ही उमेदवार म्हणून द्याल त्याला निश्चितपणे ती दिली जाईल. आणि हा इकडचा बांदा जिल्हा परिषद उमेदवार आपण निश्चितपणे निवडून आणू. आणि मला असं वाटतंय एवढ्या संख्येने जर कार्यकर्ते प्रवेश करत असतील तर येणाऱ्या काळात सुद्धा अनेक कार्यकर्ते प्रत्येक गावातले प्रवेश करतील.
तुम्ही या जी आता जी गावांची मी नावं घेतली जिल्हा परिषद जिल्हा परिषदमधली, तिथं तुमचे सगळ्यांचे पाहुणे असतील, मित्रमंडळी असतील, तुम्ही आजपासून कॉन्टॅक्ट करा. उमेदवाराचं नाव अजून ठरलेलं नाही आहे, पण इच्छुक उमेदवार तिथं भरपूर आहेत. एक दोन उमेदवारांनी मला भेटून गेले, पण तुम्हाला सर्वांना विचारून उमेदवार ठरवला जाईल. आता मॅडम काहीतरी बोलले की सावंतवाडीमध्ये शिंदे गटाचा प्रवेश झाला. काल जो मी प्रवेश घेतला अजय गोंधळाचा, त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीचे लोक, मी असं नाव घेतो, मॅडमनी नाव घेतलेलं आहे, थोडेसे हल्ले. दोन वर्षापूर्वी हकलपट्टी केलेली आहे मॅडमची शिंदे गटात, तेव्हा मी शिंदे गटात नव्हतो, तेव्हा मी भाजपमध्ये होतो. त्यांना घेतलं आणि एक एक हजार रुपये देऊन एका विशिष्ट समाजाची माणसं आणली आणि दाखवलं की आम्ही प्रवेश घेतला. अशाने तुम्ही तुमच्या नेत्यांना फसवताय आणि तुम्ही स्वतःला फसवताय. जनतेला पूर्ण माहिती आहे सावंतवाडी शहरात एका विशिष्ट समाजाला एक एक हजार रुपये देऊन माणसं आणून आणि ज्यांची हकलपट्टी दोन वर्षापूर्वी झालेली अशांना समोर करून आम्ही शिंदे गटाला धक्का दिला. अरे तुमच्या लल्लाटीत नाही शिंदे गटाला धक्का द्यायला. त्यामुळे असे काही बनवा बनवी आता बंद करा. आणि येणाऱ्या निवडणुकीत जसं मी बोलतो, तुमच्यात जर कोणात दम असेल तर तुम्ही असं बोलून दाखवा भाजपवाल्यांनी. जसं मी बोलतो, मी भाजपवाला अंगावर घ्यायला तयार आहे, तुमच्यात दम बांद्यात बोलतोय, बांद्यातल्या भाजपवाल्यांनी उत्तर द्यावं मला. एकाच्या हिंमत नाही आहे, मागसून गप्पा करतील, पुढ्यात बोलायची कोणाची हिंमत नाही. मी भाजपवाल्यांना आव्हान करतो, तुम्ही बोला, हिंमत आहे तर. असे एक एक हजार रुपये माणसं देऊन एका विशिष्ट समाजाची आणि हकलपट्टी केलेली माणसं आणून शिंदे सेना धक्का, अशा खोट्या बातम्या पसरवू नका. आहे जसं मी काल घेतलं अजय गोंधळाच्या चाळीस, त्यांचे बूथ अध्यक्ष घेतले, विद्यमान बूथ अध्यक्ष, विद्यमान कार्यकारिणीतली लोक, विद्यमान जिल्हा कार्यकारिणी सदस्य, भाजप सुद्धा आम्ही घेतले. एक घेतले एक हजार रुपये देऊन माणसं आणून शिंदे गटाला धक्का. कोणाला फसवताय तुम्ही? तुमच्या नेत्यांना फसवताय? असं फसवू नका. त्याच्यामुळे असले हे जे शॉक आहेत ते काय लागण्यासारखे शॉक नाही. मी जो काल शॉक दिला ना तो व्यवस्थित लागलेला आहे, पण त्याला प्रत्युत्तर देताना सुद्धा व्यवस्थित शॉक दिला पाहिजे होता ना. उद्या मी आणतो एक एक हजार माणसं, दोन पाचशे माणसं, आणि मी सांगतो भाजपचा प्रवेश, भाजपला धक्का, याला काय अर्थ नाही ना. त्याच्यामुळे असे धक्के बिक्के आम्हाला बसतेत, पण आम्ही लहान नाही होत. तुम्हाला मी उद्या धक्का देणार आहे तो तुम्ही पहिला बघा, परवा धक्का देणार आहे तो तुम्ही बघा. तुम्हाला आता धक्क्यावर धक्के चालू करतो. त्यामुळे आणि घेणार ते भाजपचेच घेणार. तुम्ही बोलून दाखवा, घेणार ते शिंदे सेनेचे घेणार, घेणार ते भाजपचेच घेणार. त्याच्यामुळे असं संजू परब कोणाला घाबरत नाही, जे आहे ते स्पष्ट बोलतो. घाबरणं माझा स्वभाव नाही. मी कालच्या प्रेसमध्ये घातलं, कोणावर अंगावर घेण्याची माझी तयारी. आम्ही काय लोकांचे सातबारा चोरत नाहीत, कोणाचे पैसे ठेवत नाहीत, गरिबांचे पैसे लुटत नाहीत. गरिबांना चेक देऊन त्यांच्या अकाउंटमधनं परत दुसरा चेक आपल्या माणसाचा घेऊन तशा अकाउंटवर पैसे काढत नाहीत. खोटी ॲग्रीमेंट करून करोडो रुपये आम्ही आणत नाहीत. आमच्याकडे आहे तेवढ्याच खिशात घालतो, आहे तेवढे देतो. पण कोणा आम्हाला काय बॉडीगार्ड लागत नाही, काय आम्हाला कोण मारणारच नाही. त्याच्यामुळे आम्हाला कोण अडवू शकत नाही. हे थांब माझे पैसे दे, बांद्यात पंचवीस वर्ष येतो, कोणी मला थांबवलं, दे माझे पैसे. हे एकटे फिरून दाखवा, फरशीवाल्यांचे पैसे, कामगारांचे पैसे नाही, आपल्याला तसं कोण अडवणारं कोण नाही. आता या सगळ्यांना मी एकत्र करणार आहे, कोणाचे फरशीवाल्याचे अमुक तमुक, आणि त्यांची प्रेस लावणार आहे येणाऱ्या काही दिवसात. त्यामुळे उगा धक्के बिक्के आम्हाला सांगू नका. असा धक्का देईन ना, उचलून परत माणगाव खोऱ्यात जावं लागेल. पण एक काही गोष्टी लक्षात ठेवून आम्ही काही बोलत नाही. त्यामुळे तुमचा मी विषय जरा पुढच्या कुठे गेला, तुमचं मी स्वागत करतो. मी पहिल्यांदाच बोललो आहे की तुम्ही आता माझ्या कुटुंबात आल्यात, तुम्ही माझ्या कुटुंबाचे घटक आहात. रियाज गुरु ज्ञानेश्वरला माहिती आहे माझा स्वभाव. ही दोन्ही मंदिरे गुरु आणि ज्ञानेश्वर माझ्यावर पंचवीस वर्ष आहेत. किती वर्ष आहेत? एका व्यक्तीबरोबर पंचवीस वर्ष राहणं हे काय सोपी गोष्ट नसते. ती दोन माणसं आहेत, जिथं संजू तिथंही तुम्ही कधी बघा, जिथं संजू तिथं ज्ञानेश्वर आणि गुरु तुम्हाला तिथंच दिसते. ही पंचवीस वर्ष इतकी आणि पुढची पंचवीस वर्ष तू माझ्यावर राहणार, तुला मी आता सांगतो. असं टिकलं पाहिजे. आता शहरला सरपंच एक वर्ष कॉन्टॅक्टमध्ये आला, सोडून दिला भाजप. सरपंच आहे ना मिसेस त्यांची, आले माझ्याबरोबर. काय केलं भाजपने माझं, काय केलं? दुसऱ्याला दाबलं असतं, मला नाही दाबू शकत. त्यामुळे मी असा एक स्थानिक नेता आहे, मला दीपक केसरकर, सन्मान्य निलेश राणे साहेबांचा आशीर्वाद आहे. त्यामुळे माझ्या केसाला कोण धक्का लावू शकत नाही, तुमचा केसाला काही धक्का लागणार नाही याची तुम्हाला ग्वाही देतो. परत तुमचं एकदा स्वागत करतो. ही जी सगळी माणसं आलीत, पत्रकारांना सांगतो, यांना कोणी एक एक हजार रुपये देऊन आणलेले नाही. एरियाच्या प्रेमा प्रेमापोटी पक्षाचं महत्त्व समजल्यामुळे आलेले आहेत. असे पैसे देऊन आम्ही मा-, माणसं आणून पक्षप्रवेश दाखवत नाही. हकलपट्टी केलेल्यांना ते शिंदे गटाचे बनवून सांगत नाही.
असं या ठिकाणी नमूद करतो. येताना मला हत्ती भेटला वाटेत, हत्तीचं दर्शन घेतलं आणि तुमच्याकडे आलो. गणेशाचं दर्शन घेऊन आता तुमचं दर्शन घेतलं. उद्या संध्याकाळी एक प्रवेश आहे, रात्री आठ वाजता बातमी वाचा. एवढं या ठिकाणी सांगतो, इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.